नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत जुन्या पद्धतीचं कैरीचं लोणचं. लोणच्याला हे 1 किलो घेतलेले आहेत कैरी. हे राजापुरी कैरी आहेत, तर 1 किलोपेक्षा थोडंसं जास्तीचंच आहे. कैऱ्या खूप मोठ्या मोठ्या आहेत आणि कठीण बघून घ्यायच्या कैऱ्या एकदम अशा. तर मग आम्ही जिथं राहतो तिथं छोट्या मला मिळाल्या नाहीत, म्हणून मी एवढ्या मोठ्या घेतल्या. तर 1 किलोपेक्षा थोडं जास्तीच आहे. आणि ह्याला आता आपण स्वच्छ धुवायचं. वरचा असा चीक असतो तो थोडा काढायचा, जास्ती वेळ हे नाही करायचं, रगडायचं वगैरे काय नाही, चीक काढायचा आणि पाण्यात भिजवत ठेवायचं रात्रभर. आपण ही कैरी स्वच्छ धुतलेली आहे, बघू शकता चीक वगैरे सगळा असा धुतलेला आहे. आता ही पाण्यात आपण रात्रभर भिजत ठेवणार आहोत. त्याच्यामुळे काय होतं, त्याचा वरचा चीक वगैरे अजून उद्याच्याला आपलं ते सगळं निघू शकतं. तर आपण रात्रभर असं ही कैरी पाण्यात ठेवणार आहोत. इथं आता 7 ते 8 तास आपली झालेली आहेत. हे आंबे भिजत ठेवले होते आपण पाण्यात. तर आता हे पूर्ण असं पुसून घेणार आहे मी, कपड्याने पुसून घेणार आणि आपण ह्याला चिरायला घेऊया. आंबे रात्रभर आपण ठेवले होते, पाण्यातून काढले. आता ह्याला पुसून छान घ्यायचं, असं बिलकुल ओलं ठेवायचं नाही. त्याच्यानंतर सुरुवातीला हा भाग काढायचा तोंडाचा. इथं चीक वगैरे असा असतो थोडा, तर आपण पुसून पण घेतलेला आहे. हा भाग पूर्ण हा काढून टाकायचा आणि त्याच्यानंतर आपण कापून घ्यायचा. आणि ह्याच्यात आपण बारीक बारीक छोटे छोटे तुकडे करणार आहोत. माझ्याजवळ मोठा विळती अशी नाही आहे त्या ह्याची आंबे कापायची, त्याच्यामुळे मी घरीच असं चाकूनी तुकडे करणार आहे. आपण एवढे असे हे तुकडे करून घ्यायचे. बघू शकता आता हे आंबे आपले थोडेसे मऊ पण झालेले आहेत पाण्यात ठेवल्यामुळं. एवढे असे तुकडे करून घेणार आहे. पूर्ण आपण आता ह्याचे 2 आंब्यांचे तुकडे करून घेऊया. इथं आता आपले पूर्ण ह्या 1 किलो कैरीचे तुकडे करून घेतलेले आहेत आपण. आता ह्याला 1 किलोसाठी 1 चमचा मीठ, हे बारीक मीठ आहे, तुम्ही मोठं मीठ सुद्धा वापरू शकता. आणि 1 चमचा हळद. आता आपण छानपैकी हाताने मिक्स करूया. आपला हात पूर्ण कोरडा करून घ्यायचा, हात ओला वगैरे बिलकुल ठेवायचा नाही. बघू शकताय पूर्ण हे आपण मिक्स केलेलं आहे. ह्या फोडींना हळद आणि मीठ छानसं सगळीकडून मिक्स केलेलं आहे. तर आपण ह्या भांड्यात काढूया. हे भांडं पूर्ण कोरडं आहे, उन्हात मी वाळवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण काढूया. आपण आता काढलेलं आहे. परत एकदा असं मिक्स करूया आणि ह्याला आता 7 ते 8 तास आपण असंच ठेवणार आहोत. म्हणजे पूर्ण ह्या आंब्याच्या फोडींना मीठ आणि हळद छानसं लागून राहील. आता आपण उघडून बघूया. मीठ आणि हळद लावून ठेवलं होतं 7 ते 8 तास. तर कैऱ्यांना ह्या पाणी सुटलेलं आहे मिठाचं. एकदा हलवून घेऊया. आता आपण हे निथळायला ठेवणार आहोत. कैऱ्या सुकवून घ्यायच्या, त्याच्यामुळं निथळून घेऊया, पाणी काढून घेऊया. ह्याच्यात चाळण ठेवायची एखादी आणि काढून घ्यायचं. हे बघा पाणी, आपल्या मिठाचं पाणी सुटलेलं आहे, हे घ्यायचं नाही आता. थोडंसं आपण ह्यातलं पाणी नितळलं की कपड्यावर सुकायला टाकणार आहोत. ते बघताय पूर्ण अशा आंब्याच्या फोडीचं ह्या पाणी निथळलेलं आहे आणि हे पाणी आपण आता साईडला करू फेकून देणार आहोत. आता हे पूर्ण पाणी निथळलंय तर सुकायला मी किचन कट्ट्यावरच ठेवणार आहे. थोडंसं ऊन येतं इथं म्हणून किचन कट्ट्यावरच ठेवणार आहे. तर सुरुवातीला मी प्लास्टिकचा कागद टाकते, कारण आपलं हळद मीठ वगैरे, तर हळदीचं वगैरे इथं किचन कट्ट्यावर डाग वगैरे पडायला नको म्हणून. तर आपण इथं आता सुकायला एक एक लांब फोड करून अशी आंब्याची फोड अशी एक एक लांब करून सुकायला घालणार आहोत. इथं कसं ऊन येतं थोडं, तर उन्हात पण एक थोडं राहील 2-1 तास, म्हणून मी इथंच सुकायला ठेवते. आपल्याला जास्त पण ऊन लावायचं नाहीये. बऱ्यापैकी ह्याच्यातलं पाणी सुकलेलं आहे.
म्हणून मी निथळायला ठेवलं होतं. आणि त्याच्यानंतर सुकलं की आपण लोणच्याच्या फोडणीचं इथं कैरीच्या पूर्ण फोडी मी अशा सुकायला ठेवलेल्या आहेत. तोपर्यंत आपण हे सुकेपर्यंत आपण फोडणीच्या साहित्याची प्रिपरेशन करू. हे आता आपल्या आंब्याच्या फोडी पूर्ण सुकलेल्या आहेत, असं पूर्ण पाणी निथळून गेलेलं आहे आणि सुकलेल्या आहेत पण बऱ्यापैकी 2 ते 3 तास उन्हात ठेवलेल्या होत्या, सुकलेल्या आहेत. तर आपण आता परातीत काढून घेणार आहोत. हे कैरी आपली छान अशी सुकवलेली आहे, बघू शकता बिलकुल पाणी नाही लागलं, पूर्ण नितळून घेतलेले आहे, उन्हाला सुकवून घेतलेले 1-2 तास. त्याच्यानंतर तेल घेतलेलं आहे, खायचं तेल 170 ग्रॅम. मोहरीची डाळ आहे 80 ग्रॅम मोहरीची डाळ आहे ही, आणि ही मोहरीची डाळ 20 ग्रॅम, अशी मी टोटल हे 100 ग्रॅम घेतलेले. मोठं मीठ आहे 100 ग्रॅम, हे काश्मीरी लाल तिखट आहे हे 40 ग्रॅम आणि साधं लाल तिखट 40 ग्रॅम. मेथीदाणा 1 चमचा, जिरा 1.5 चमचा, लवंग 7 ते 8 घेतलेले, कलौंजी आपली 1 चमचा आणि हिंग 1 चमचा, दालचिनी आहे हे 2 ते 3 तुकडे घेतलेले, बडीसोप आहे 1 चमचा, मिरे आहेत एक 15 ते 20 घेतलेले. आता आपण भाजायला घेऊया मसाले. पॅन ठेवलेला आहे, आता आपण मोहरीची डाळ भाजून घेऊया. हलकीशी भाजून घ्यायची आहे, जेमतेम गरम होईल इथपर्यंतच भाजायची आहे. आपण आता काढून घेऊया. आपण आता मिरे टाकूया, दालचिनी आणि लवंग. आपली क्वांटिटी छोटी असल्यामुळे मी त्याच्यातच पटकन भाजून घेते.
गरम झालेलं आहे बऱ्यापैकी, काढून घेऊया. बडीसोप, मसाल्याचा छान वास यायला लागलाय, मस्त स्मेल एकदम छान यायला लागलाय. मेथीदाणा टाकू ह्याच्यातच. आपल्याला मेथीला खूपच गरम नाही करायची जास्तीचं, कारण मग ती अजून कडू होते. मेथी आणि बडीसोप झालेली आहे, काढून घेऊया ह्याच्यात. जिरा टाकूया. जिरे सुद्धा आपले छान भाजलेले आहेत, तर काढून घेऊया. हे मसाले जास्तीचे भाजायचे नाहीत. मोहरी घेताना छोटीच मोहरी घ्यायची, छान पण दिसते आणि शिवाय ही छान वाटते अशी. आपले मेथीदाणे त्याच्यात घातले की लोणचं कसं वर्षभर चांगलं टिकतं आणि मेथीमुळे चव पण लोणच्याला येते छान.
मोहरी सुद्धा झालेली आहे, पण मी मोहरी आता दळून नाही घेणार आहे, ही मोहरी अशीच टाकणार आहे, तर ह्यामध्ये दळून नाही घेणार आहे. आणि ही मोहरी छोटी आहे, जर तुम्ही मोठी मोहरी वापरत असाल तर दळून घेतली तर चालते, म्हणजे मिक्सरला मसाल्यात बारीक करून घेतली तर चालते. ही मोहरी लोणच्यावर छान दिसते म्हणून मी छानच घेतलेली आहे, अशी छोटी छोटी घेतलेली आहे. तर आता आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत हा मसाला. आणि कलौंजी सुद्धा ह्याच्यामध्ये आता गॅस आपला बंद केलेला आहे, तर त्याच्यातच आपण भाजून घेऊ हलकं. तर आता हे मी मिक्सरला वाटून घेते. जिरा, मेथी, दालचिनी, लवंग वगैरे हे मिक्सरला बारीक करून घेते. मिक्सरला वाटताना एकदम पावडर पण नाही आपल्याला करायची, रफली थोडंसं जाडं भरडं असं वाटून घ्यायचंय. आपलं ही मिक्सरमधून मी मसाला काढलेला आहे वाटून, तर एवढा असा बारीक केलेला आहे. खूप आपल्याला बारीक पावडर पण नाही करायची, मीडियम असं मी ठेवलेलं आहे. त्याच्याने कसं स्वाद छान येतो लोणच्याला. आता मोहरी सुद्धा आपली थंड झालेली आहे एकदम, तर ह्या मोहरीवर काढून घेऊया. तेल गरम करून घेऊया. आता आपण तेल गरम करून घेऊया. हे खायचं शेंगदाण्याचं तेल वापरायचं. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की, गरम म्हणजे थोडीशी वाफ निघाली की गॅस आपण बंद करणार आहोत. झालेला आहे, आता आपण गॅस बंद करूया. आणि तेल थंड झाल्यावरच आपल्याला हे मसाले त्याच्यामध्ये टाकायचे. थोडंसं कोमट आहे, म्हणजे हात लावे इथपर्यंतच असं कोमट आहे. तर ह्या थोड्या जाड वस्तू आहेत, ह्या आपण त्याच्यात टाकून घेऊया.
मिरची पावडर नंतर टाकायची आणि ते लगेच आपला कलर मिरची पावडरचा बदलेल म्हणून गरम ह्याच्यात नाही टाकायचं, किंवा हे थोडंसं अजून कोमटच आहे म्हणून आपण मिरची पावडर नाही टाकत आहे. मात्र हे मोहरी आणि मोहरीचे डाळे टाकून घेतो आणि आपण मिक्सरमध्ये वाटलेला मसाला हलवून घेऊया, मिक्स करूया छान. हे टाकल्यामुळे आपलं तेल बऱ्यापैकी थोडंसं टेम्परेचर कमी आलंय. 1-2 मिनिटांनंतर आपण मिरची पावडर टाकूया. बघू शकताय. तर आता आपण मोठ्या भांड्यात ह्या कैऱ्या काढून घेतो, म्हणजे आपल्याला छानसं मसाला मिक्स करता येईल म्हणून यामध्ये काढून घेते. लाल तिखट 40 ग्रॅम, हे काश्मीरी तिखट 40 ग्रॅम, तिखटसाठी आणि कलरसाठी हे दोन्ही आपण वापरतोय. हिंग घालायचा, त्याच्यामुळे आपलं लोणचं वर्षभर टिकतं. आणि मीठ सुद्धा, मिठाने सुद्धा लोणचं अजिबात खराब होत नाही. आपण घातलेलं मागच्या वर्षीचं माझं लोणचं एकदम छान अजून छान राहिलेलं आहे तसंच. आता मिक्स करून घेऊया. आता आपण हे तेल टाकूया त्याच्यात. हे लोणचं जुन्या पद्धतीचं प्रमाणे मी घातलेलं आहे, अतिशय छान लागतं आणि टिकतं सुद्धा वर्षभर. हे आपण सगळं काढून घेऊया, मिक्स करून घेऊया.
हे करताना आपल्या हाताला किंवा भांड्याला कुठल्याही पाणी बिलकुल असता कामा नये. अगदी ड्राय भांडी वापरायची, एकदम उन्हाला किंवा पुसून घेतलेली कोरडी अशी भांडी वापरायची. हे पूर्ण आता असं मिक्स झालेलं आहे, तेल आपलं जेमतेम बरोबर झालेलं आहे. पण आता बरणीत भरून ठेवताना आपण एक अर्धा वाटी तेल गरम करून घेणार आहे आणि गरम करून थंड झालं की त्याच्यावर लोणच्यावर टाकणार आहोत. तर एक मी 2 तास असंच आता ठेवते ह्याच्यात. इथं आता आपण मिक्स करून 2 तास झालेले आहेत, बघू शकताय 2 तास झालेले आहेत. थोडासा मसाला मिक्स होईल म्हणून मी असं ठेवलेलं. तर आता आपण बाउलमध्ये काढूया. स्वच्छ भांडी धुवूनच मगच वापरायची. आपली भांडी कोरडी असली पाहिजे. हे फक्त अगदी पाणी नाही लागू दिलं तर आपलं लोणचं वर्षभर आरामात टिकतं. बघू शकता इथं पूर्ण लोणचं ह्याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर आपला हा मसाला आहे थोडासा राहिलेला. आपल्याला आता हे मी गरम केलेलं तेल आहे, 1 वाटी किंवा पाऊण वाटी असं तेल गरम करून घेतलेलं आहे. थोडंसं आपण सुरुवातीला ह्याच्यामध्ये घालू आणि हा पूर्ण मसाला हे सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथं झालं आपलं हे असं छान लोणचं. आपण अगदी पारंपरिक पद्धतीनेच लोणचं केलेलं आहे. फरक एवढाच की आपण हा मसाला पूर्वी त्या बायका उखळावर वगैरे वाटून घ्यायच्या, कुटून घ्यायच्या, तर आपण तो मसाला मिक्सरवर दळून घेतलेला आहे. अगदी जुन्या पद्धतीने घातलेला आहे. वर्षभर हे लोणचं टिकतं आणि पॅक असं आपण काचेच्या बरणीत भरून ठेवायचं. आपण आता काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीत हे लोणचं भरून ठेवायचं.
तर आता आपण त्याच्यामध्ये टाकूया. बरणी पूर्ण मी उन्हाला सुकवून घेतलेली आहे, धुवून स्वच्छ आपण त्याच्यामध्ये भरून ठेवायचं. बरणीत भरून झालेलं आहे. मी एवढी थोडीशी जागा वरती ठेवलेली आहे, आपण तेल टाकायचं आहे. तर हे लोणचं एवढं शिल्लक राहिलेलं आहे, हे बघू शकता, छान कलर पण आलेला आहे असा. आपण आता त्यामध्ये वर तेल टाकणार आहोत. हे गरम केलेलं, गरम करून थंड झालेलं तेल टाकतो. जवळजवळ अर्धी वाटी ते पाऊण वाटी तेल आपण आता हे टाकतोय. फक्त बरणीतून लोणचं काढताना ज्यावेळेला आपण काढणार आहोत त्यावेळेला सावकाश काढायचं, म्हणजे जेणेकरून आजूबाजूला असं लागणार नाही. आणि त्याच्यानंतर इथं लागलं तर हे पूर्ण असं कपड्याने पुसून घ्यायचं आणि लोणच्याच्या वर तेल आपलं राहिलंच पाहिजे वरती शिल्लक. आणि आपण हिंग वगैरे घातलाय, मोठं मीठ घातलंय, त्याच्यामुळे बिलकुल हे लोणचं खराब होत नाही. तर बघू शकता इथं आपल्या बरणीत काढून झालेलं आहे असं हे लोणचं. आपलं पारंपरिक असं जुन्या पद्धतीचं कैरीचं लोणचं. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.